खेलो इंडिया शालेय क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांकरता 12 प्रकारात योग क्रीडा स्पर्धा सुरू होतील असं सांगतानाच ऑलिम्पिकमध्ये भारताला मोठ्या संख्येनं पदकं मिळतील असा विश्वास योगासन भारतचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनी व्यक्त केला. भारतीय क्रीडा प्राधिकरण, खेलो इंडिया आणि योगासन भारत अंतर्गत अस्मिता जळगाव जिल्हास्तरीय योगासन सिटी लीगचं उद्घाटन करताना ते जळगाव इथं बोलत होते. ही स्पर्धा 10पेक्षा अधिक आणि 18 वर्ष पूर्ण तसंच 18पेक्षा अधिक आणि 55 वर्ष पूर्ण अशा दोन वयोगटांमध्ये मुली आणि महिलांसाठी आयोजित केली आहे. यावेळी जिल्ह्याभरातून 250पेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी मिथुन मन्हास यांची निवड झाली आहे. BCCIच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर ही घोषणा करण्यात आली. अध्यक्षपदासाठी मनहास यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू असलेल्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज दुबईत भारत आणि पाकिस्तान यांच्यात विजेतेपदासाठी लढत होणार आहे. या स्पर्धेच्या इतिहासात 41 वर्षांनी पहिल्यांदाच दोन्ही संघ अंतिम सामन्यात परस्परांशी भिडणार आहेत. या स्पर्धेत भारतानं 8 वेळा विजेतेपद पटकावलं आहे आणि या स्पर्धेपूर्वी 2023मध्ये झालेल्या स्पर्धेत देखील भारतच विजेता ठरला होता. या स्पर्धेत भारत अपराजित असून पाकिस्तानसोबत झालेल्या दोन्ही सामन्यात भारतानं विजय मिळवला होता. संध्याकाळी 8 वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. आता पाहू.